नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आज आपण आलो आहोत वाजगाव या ठिकाणी. नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुका आणि वाजगाव म्हणून गाव आहे. तिकडे शिवपर्व कृषी पर्यटन आणि वॉटर पार्क आहे. आपण एक गाडीचं भाडं घेऊन आलेलो होतो, त्यामुळे आपण काही तिकीट काढलं नाही. तर आपल्याला 70 एकरचा जो परिसर आहे तो आपल्याला फिरता येणार नाही. जर तुम्ही तिकीट काढलं तर तुम्हाला ट्रॅक्टर घ्यायला येतो. ट्रॅक्टरच्या पाठीमागे सजवलेली ट्रॉली असते, तिच्यामध्ये जवळपास 12-13 मोठे माणसं बसू शकतात, काही लहान मुलं बसू शकतात. आणि मग त्या ट्रॅक्टरमध्ये बसून तुम्हाला शिवार फेरी केली जाते. संपूर्ण 70 एकरचा परिसर दाखवला जातो. त्यानंतर आमरस, पुरणपोळी, रस्सी, भजे, कुरडया, पापड्या असं सुग्रास जेवण दिलं जातं. जेवणाच्या मेनूमध्ये 2 भाज्या, चपाती, वरण भात, लोणचं, पापड असाही मेनू असतो. पण सध्या आंब्याचा सीझन चालू आहे, त्यामुळे आमरस, पुरणपोळी, मांडा असं जेवण आज होतं. आणि मी जेवणाचं कुपन घेतलं होतं. जवळपास 200 रुपयाचं कुपन होतं जेवणाचं. जेवण खूप सुंदर होतं. तर मस्त डोंगराच्या कुशीमध्ये आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये जर तुम्ही निसर्गप्रेमी असाल किंवा तुम्हाला विविध प्रकारचे झाडं माहिती करायचे असतील किंवा मग तुम्हाला रेन डान्स करायचा असेल, स्विमिंगचा आनंद घ्यायचा असेल किंवा हे असे उंच उंच मनोरे केले त्या मनोऱ्यांवरती जाऊन फोटोशूट करायचा असेल आणि अतिशय शांतता या ठिकाणी आहे. ज्या ठिकाणी आपल्याला पोहायचं आहे किंवा रेन डान्स आहे तिकडे कंटिन्यू DJ चालू असतो. खूप आनंददायी वातावरण आहे. पण आज माझा तसा काही प्लॅनिंग नव्हता. मी पहिल्यांदा इकडे आलो आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हालाही इकडे येता यावं म्हणून संपर्कासाठी व्हिडिओच्या सुरुवातीलाच क्रमांक दिलेले आहेत आणि तिथे किती फीज आहे ते पण दिलेलं आहे. तुम्ही पूर्ण दिवस आणि रात्र तिकडे थांबू शकता. काही मोजके तास थांबायचे तसंही थांबू शकता. फक्त फिरायचं आहे तर फिरू पण शकता. खूप महाग पण नाही आहे, स्वस्त पण नाही आहे. तर अतिशय सुंदर असं ठिकाण आहे. मी गाडी लावून दिल्यावरती जवळपास 2 तास इतका फिरलो तरी मला कंटाळा आला नाही. 2-2.5 किलोमीटर मी पायी पायी फिरलो, जिकडे जिकडे जाणं शक्य होतं. पण ज्या ठिकाणी आपण तिकीट नाही काढले मग आपल्याला पोहायला जाता नाही आलं किंवा आपल्याला ते रेन डान्स पाहता नाही आला. त्यानंतर आपल्याला अजून काही ठिकाणी जिकडे राहण्यासाठी कॉटेजेस आहेत तिकडे आपल्याला जाता नाही आलं. पण जे जे शक्य होतं, खूप सुंदर परिसर आहे. तर तुम्ही नक्की नाशिक जिल्ह्यात राहत असाल किंवा बाहेरच्या जिल्ह्यात असाल आणि तुम्हाला येण्याची इच्छा असेल तर पैसे वसूल होतील. खूप छान आणि खूप गर्दी असते. मॅनेजमेंट पण खूप छान आहे, सहकार्य करतात ते आपल्याला. आता नेमकं व्हॉइस ओव्हर का केलं तर शेजारी DJचा आवाज खूप जास्त होता आणि मग कॉपीराईटचा क्लेम येतो, त्यापेक्षा आपलं व्हॉइस ओव्हर केलेलं कधीही चांगलं. तर मस्त रिमझिम पाऊस पडत होता आणि त्या पावसात मी फिरत होतो. खूप दिवसांनी असं मळ्याच्या बांधा बांधांनी फिरल्याचा आनंद मिळाला. तुमच्याकडे जर चांगला फोन असेल, चांगला कॅमेरा असेल तर नक्की या. हे असं एकदम स्वच्छता आहे इकडे या ठिकाणी.
समोर तुम्हाला राहायचं असेल तर ते कॉटेजेस आहेत, छोटंसं मंदिर आहे, जेवणाचा प्रशस्त हॉल आहे, विविध चित्र आहेत तिकडे, लहान मुलांना खेळण्यासाठी जागा आहे. हा समोर जो आहे तो जेवणाचा हॉल आहे. तर खूप मजा आली आज. तुम्हालाही यायचं असेल तर वाजगाव, नाशिक जिल्ह्यातील चांदवड देवळा, देवळ्याला आले, देवळ्यावरनं तुम्ही वाजगावला जाऊ शकता. खूप छान ठिकाण आहे. फॅमिली ट्रिप असेल, बड्डे असेल, तुम्ही करू शकता. हे पेड प्रमोशन नाही आहे, पण मला आवडलं, मला छान वाटलं आणि तुम्ही इकडे यावे. जर तुम्हाला सारखं सारखं शहरात राहून कंटाळा आला असेल आणि ग्रामीण जीवनाचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की इकडे भेट देऊ शकता. खूप सुंदर आहे. इतक्या प्रकारचे झाडं आहेत की आपल्याला काही झाडं माहीत पण नाही आहेत. तळ्यामध्ये बदकं वगैरे आहेत, ते बदकं खेळत असतात, आपण त्यांच्याबरोबर टाईमपास करू शकतो किंवा आनंद घेऊ शकतो. हे पाठीमागं तुम्ही चित्र बघू शकता, खूप छान छान चित्र काढलेले आहेत. इथे बैलजोडीसोबत मस्त सेल्फी घेऊ शकता. हे बघा, चित्रांचा उल्लेख केला होता, ते चित्र खूप छान छान आहेत तिकडे. हे जेवणाचं ताट आहे माझं, त्यावेळेला व्हिडिओ काढायचं माझ्या लक्षात नाही आलं. अशा पद्धतीने तुम्ही नक्की या ठिकाणी भेट द्या आणि कृषी पर्यटन करा, शेतीचं महत्त्व जाणून घ्या. इतकं छान वातावरण होतं, इतकी शांतता होती, खूप सारे पक्षी या ठिकाणी होते आणि मस्त स्वच्छता आहे. तर नक्की तुम्ही इकडे भेट द्या. संपर्कासाठी क्रमांक दिलेले आहेत, कॉन्टॅक्ट करून घ्या, फोन करून या. छान आहे. गाडी पार्किंगपासून तर खेळण्यापर्यंत, फिरण्यापर्यंत सगळं एकदम प्रशस्त आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या फिरणाऱ्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांचा पण एन्जॉय होईल. तर चला, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी नाशिक जिल्ह्यातील एक सुंदर ठिकाण दाखवण्याचा प्रयत्न केला. पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.